बीड जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या मोठ्या नुकसानाचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारकडून आलेल्या केंद्रीय आंतर मंत्रालयीन पथकानं आज बीड जिल्ह्यातल्या विविध भागांचा दौरा केला. यामध्ये बीड तालुक्यातल्या लिंबा रुई, शिरूर तालुक्यातल्या येवलवाडी, कारेगाव तसंच आष्टी तालुक्यातल्या देवळाली आणि घाटा पिंपरी या गावांचा समावेश आहे. केंद्राचे दोन वरिष्ठ अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत नुकसानाचा आढावा घेतला जात आहे. सोलापूर जिल्ह्यातही केंद्रीय पथकानं अतिवृष्टी झालेल्या गावांची पाहणी केली. उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या नुकसानाची पाहणी करत या पथकानं शेतकऱ्यांशी संवाद साधला. वडकबाळ, हत्तूर, तिर्हे आणि शिवणी या गावांना पथकानं भेट दिली. धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यातल्या खासगाव आणि वागेगव्हाण या गावांनाही पथकानं भेट दिली. उल्फा नदीच्या पुरामुळे नुकसान झालेल्या शेतांची आणि घरांची त्यांनी पाहणी केली, तसंच ग्रामस्थांशी संवाद साधला. राज्यातल्या या वर्षाच्या खरीप हंगामात अतिवृष्टी, पूरस्थिती आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाचं मूल्यमापन करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाचं हे पथक राज्याच्या दौऱ्यावर आलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे असा